अंबाजोगाई तालुक्यातीलच नव्हे तर अनेक गावच्या शिवारात हरणाचे व मोराचे थवेच्या थवे आजकाल पाहायला मिळतात. मात्र सध्या सर्वत्र पिण्याच्या पाण्याची कुठेच वन्य प्राण्यांना सोय नसल्याने वन्य प्राण्याचे थवेच्या थवे पाण्याच्या शोधात जंगलात फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. अंबेजोगाई तालुक्यातील ग्रामीण भागाचा विचार केला तर हजारो एकर वन विभागाची अंबेजोगाई तालुक्यात शिवारात जमीन आहे. त्यानंतर वरवटीपासून काही अंतरावर आंबलवाडी गावच्या शिवारात वन विभागाची हजारो एकर जमीन जंगल तयार आहे. त्यानंतर पठाण मांडवा साकूड गावचा शिवार डोंगरांचा असून या गावच्या शिवारात वन्य प्राणी पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करत आहेत. बुट्टेनाथ शिवारात बिबट्याचा सतत वावर असतो. अनेक वेळा त्याने जनावरांचा शेळ्याचा फडशा पाडला. त्यावेळी वनविभागाला सांगितले तर कुठे आहे बिबट्या दाखवा असा सवाल ते नागरिकांना करतात. बिबट्या धरून दाखवण्यासारखा प्राणी आहे का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. थोडक्यात वनविभागाचे हजारो एकर जमीन आहे. वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्यासाठी सोय काय आहे? विचारले का कोणी त्यांना? विचारणार तरी कोण म्हणा. एवढं सांगण्याचा प्रपंच करण्याचे कारण म्हणजे माजी आमदार संजय भाऊ दौंड यांचे शेतात शेततळे आहे. आतापर्यंत त्या शेततळ्याला पाणी असल्याने वन्य प्राणी हरणाचा कळप, मोराचा कळप यायचा, पाणी पिऊन जायचा. अलीकडे त्या तळ्यामध्ये पाणी शिल्लक नाही. घशाला कोरड पडली म्हणून काळवीट एका विहिरीवर पाणी पिण्यासाठी गेले, मात्र त्याच्या मागे श्वानाचा कळप लागला. भीतीपोटी ते काळवीट पळून जाताना त्या काळवीटाला श्वानाने घेरले व त्याच्यावर हल्ला केला. त्यात काळवीट गंभीर जखमी झाले. अंबेजोगाईकडे येत असताना माजी आमदार संजय भाऊ दौंड यांनी गाडी उभा करून श्वानाच्या कचाट्यातून त्या काळविटाला सोडवले. मात्र गंभीर जखमी झाल्याने काळवीट हालचाल करू शकले नाही. ही बाब लक्षात येताच संजय भाऊंनी दोघा तिघांना बोलावून त्या काळविटाला पाणी पाजले. त्यानंतर पशुवैद्यकीय चिकित्सक डॉक्टर मुसळेंना बोलावून त्या जखमी काळविटावर उपचार केले. मात्र गंभीर जखमी काळविटावर आणखीन काही दिवस उपचार करावे लागणार असल्याने नंतर त्या जखमी काळविटाला वन विभागाचे अधिकाऱ्यांना बोलावून त्यांच्या ताब्यात दिले. महत्वाचा मुद्दा असा आहे की पिण्याच्या पाण्याची कुठेही सोय नसल्याने वन्य प्राणी पाण्यासाठी दिवसभर जंगलात वनवन फिरत आहेत.
पाणी मिळत नाही. वन विभागाच्या वतीने अशा वन्य प्राण्यासाठी पाणवठे तयार करावे अशी जनतेतून मागणी होत आहे. अंबेजोगाई तालुक्यात अनेक भागात वन विभागाचे जंगल आहे, कर्मचारी अधिकारी आहेत. वन्य प्राणी पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकत असतील तर वन विभागातील अधिकारी कर्मचारी करतात तरी काय, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. बघू आता वन विभागाचे कर्मचारी अधिकारी या संदर्भात गांभीर्याने दखल घेतात की अशीच डोळेझाक करतात.